विश्वास आणा. एकेकाळी एक डॉक्टर नागपुरात राहत होता. त्याचे नाव भारतातील सर्वोत्तम डॉक्टरांपैकी एक होते. एक चांगला डॉक्टर असल्यामुळे तो एक चांगला माणूसही होता. त्याचे नाव डॉक्टर इम्तियाज. तो सर्वांना मदत करतो आणि त्याच्या स्वभावामुळे तो नागपुरात खूप प्रसिद्ध होता. भारतातील सर्वोत्कृष्ट डॉक्टरांखाली मुंबईतील पुरस्कार सोहळ्यासाठी त्याचे नाव निवडण्यात आले. मंगळवारी मुंबईत संध्याकाळी सायंकाळी पाच वाजता पारितोषिक वितरण समारंभ झाला. संपूर्ण नागपूर खूप रोमांचित झाले होते आणि ते कार्यक्रमाची आतुरतेने वाट पाहत होते. अखेरची वेळ आली. होल नागपूरमध्ये पहाटे पाच वाजता विमानाचा प्रचंड उत्साह होता. पण उड्डाण रद्द करण्यात आलं होतं आणि तो तणावात होता. आणि मग त्याने रस्त्याने जायचं ठरवलं. पण मुंबईला पोहोचायला खूप वेळ लागू शकतो. पण तो गाडीने जातो आणि वाटेत तो सांगतो की काही कारणास्तव तो आम्हाला उशीर हो करतोय. त्यामुळे कृपया दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पाच वाजता कार्यक्रम घ्या. इतक्या सद्विवेकबुद्धीनंतर ते कार्यक्रमाला विलंब लावण्याची सहमती दर्शवतात. डॉक्टर इम्तियाज तिच्या वाटेवर होते. आणि एका तासानंतर तो प्रचंड ट्रॅफिक जाममध्ये होता. आणि मग कार ड्रायव्हरला म्हणतो की त्याला जाण्याचा नवा मार्ग माहीत आहे. जर तुम्ही सहमत असाल तर मी तिथून गाडी घेऊ शकेन. आणि मग डॉक्टर इम्तियाजने गाडी त्या नव्या मार्गावर नेली आणि अचानक ड्रायव्हर म्हणतो, सर, मार्ग असो वा नसो. ठीक आहे, मग ते जुळवा, डॉक्टर इम्तियाज म्हणाले. आणि त्या दोघांनाही एक छोटंसं घर सापडलं आणि ते तिथे गेले. डॉक्टर इम्तियाज म्हणतात की आत कोणतरी आहे. प्रतिक्रिया आली की होय, कृपया आत या. डॉक्टर आत गेले आणि बघत होते की देवाच्या किल्ल्यात प्रार्थना करणारी एक आंटी आणि बाळ झुलत कसं होतं. मग आंटी पाणी देते आणि त्यांच्यासाठी एक कप चहा बनवा आणि डॉक्टर म्हणतात की या मुलीच्या आईवडिलांनी अपघातात जन्मानंतर केलेलं उत्तर आणि आता काही दिवसांनी तरीही तीही मरून जाईल. कृपया तिला जीव जीवन द्या. आणि तो कठीण आणि तो ठीक होईल या माझ्या देवावर माझा पूर्ण विश्वास आहे. डॉक्टर त्याला विचारतात की तिच्या आंटीचं काय होतं आणि तू असं का म्हणतोयस? आंटी उत्तर देते की ती हृदयरोगाने ग्रस्त आहे, ज्याचे नाव डॉक्टर इम्तियाज आहे. मी जेव्हा त्याच्या हॉस्पिटलमध्ये अनेकदा जातो पण त्याला भेटणं शक्य नव्हतं आणि त्याला पैसे देण्याचे माझ्याकडे तेवढे पैसे आहेत. डॉक्टर इम्तियाज सकाळपासून तिच्याबरोबर काय चाललंय हे ओळखू लागला आणि हे सगळं देवाच्या जुन्या गो मावशीच्या श्रद्धेमुळे आणि तिच्या प्रार्थनेमुळे आहे हे त्यांना समजतं. डॉक्टर इम्तियाज उभे राहून म्हणतात की मी फक्त डॉक्टर इम्तियाज हो हृदयतज्ञ आहे आणि आज मी फक्त एवढेच म्हणेन की मी तुम्हाला कोणतेही शुल्क आकारणार नाही. जुन्या आत्या खूप खुश होतात आणि म्हणतात की माझ्या माझ्या देवावर पूर्ण विश्वास होता आणि त्याने मला दुःखी देवाचे आभार मानून मदत केली होती. डॉक्टर इम्तियाज ड्रायव्हरला म्हणाला म्हणतात की नागपूरला परत जाऊया. डॉक्टर म्हणतो, पण सर, यांनी त्याला कापून टाकलं आणि म्हटलं की पुरस्कार सोहळा या कापलेल्या मुलीपेक्षा जास्त महत्त्वाचा नाही आणि जर मी एखाद्याचा जीव वाचवू शकेन तर मी त्याचा तिचा जीव वाचवून घेईन. नैतिक, जर तुम्हाला एखादा जीव वाचवायची संधी मिळाली तर ती सोडून देऊ नका. देवावर विश्वास ठेवा आणि जर तुम्ही बरोबर असाल तर तुमचा देव तुम्हाला प्रत्येक वेळी मदत करेल. देवाच्या घरात विलंब होतो पण नकार नाही. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.